स्प्रिंकलर इरिगेशन करायचं आहे, पण त्याच्यामध्ये खूप वेळा ते उचल साचर करावी लागते, म्हणून शेतकरी खूप त्याच्यामुळे अडचणीत असतात. कारण एक तर तुम्ही त्या स्प्रिंकलरच्या माध्यमातून तिथे पाणी फवारलेलं आहे तर खाली चिखर झाला आहे, रात्री बेरात्री त्या चिखर तुडवावा लागतो. जेव्हा ते स्प्रिंकलर उचल साचर करत असतात तेव्हा तुमच्या पिकाचं नुकसान होतं आणि मनुष्यबळ लागतं. शेतीमध्ये आता मजूर भेटत नाही, तुम्हालाही माहिती आहे. मग याच्यावर उपाय काय, असा एक प्रश्न अनुराग यांनी आमच्या एका व्हिडिओमध्ये विचारला होता की बाबा असं एखादं स्प्रिंकलर सांगा की जिच्यामध्ये उचल साचर करायची गरज राहणार नाही. तर असं स्प्रिंकलर आहे आमची हिराची रेनगन. हिच्यामध्ये कसं आहे की एकच रेनगन 160-170 फुटाच्या गोलाकारमध्ये पाणी फवारते, म्हणजे जवळपास 1 एकर 0.75 एकर कव्हर करते. त्याच्यामुळे तुम्ही उचल साचर तिला कमी केलं तरी चालतं. आणि समजा दुसरं कुठलं स्प्रिंकलर घेतलं आणि ते तुम्ही फिक्स करायचं ठरवलं की बाबा मी उचल साचर करणार नाही, फक्त ठिबकसारखा कॉक फिरवला की तेवढा एरिया डायरेक्ट सिंचन होईल, तर ते तुमचं एकरी बजेट जातं काही लाख रुपयामध्ये आणि ही आमची रेनगन जाते 8-9 हजारामध्ये. तर स्प्रिंकलर इरिगेशनचा सर्वात मोठा जो त्रास आहे उचल साचर करायचा, याच्यापासून जर तुम्हाला सुटका पाहिजे असेल तर तुम्ही हिराची रेनगनचा उपयोग नक्की करा. तुम्हाला कायमस्वरूपी या त्रासापासून सुटका भेटेल. तुमच्याही मनात असा काही प्रश्न असेल तर व्हिडिओच्या कमेंटमध्ये विचारा, मी पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून नक्की जा आणि इतर शेतकऱ्यांसोबत शेअर करा. धन्यवाद.